आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आजची सुनावणी लांबणीवर पडली आहे. येत्या शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयात पुढची सुनावणी होणार आहे. पुढील तारखेपर्यंत कोणत्याही निवडणुका जाहीर करू नका असे आदेशच आता कोर्टानं दिलेत. तर अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे. तेलंगणामध्ये पन्नास टक्क्यांची मर्यादा पार केल्यानं उच्च न्यायालयानं चांगलेच ताशेरे ओढले आणि त्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं तेलंगणातल्या निवडणुकांना स्थगिती दिली. आता आपल्या बाबतीत म्हणजे महाराष्ट्रासंदर्भात नेमका काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्यातच आजची सुनावणी ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. ही सुनावणी आता येत्या शुक्रवारी पार पडेल.
ज्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्या संदर्भामध्ये कोर्ट कोर्टाचा अशी मनस्थिती दिसली की जरी निवडणुका त्या झाल्या तरी पण final outcome of that petition म्हणजे याच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून पण तो निर्णय घेऊ श होऊ शकतो. पण आज कुठल्या प्रकारची तशी काय ऑर्डर झालेली नाही. पण एकंदरीत कोर्टाची जो मानसिकता होती ती अशी होती की इलेक्शन आम्ही थांबवणार नाही.
आपण बघतोय पुढे ढकलण्यात आलेली आहे ही सुनावणी आणि येत्या शुक्रवारी आता पुढची सुनावणी होणार आहे. मात्र आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांनी आपली जी अर्थातच पन्नास टक्क्यांची मर्यादा आहे ती चांगलीच ओलांडलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, आता याचिकाकर्त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि कोर्टाची भूमिका शुक्रवारी कशा पद्धतीनं असू शकते?
नाही, नक्कीच नक्कीच, कारण की ज्या जो कार्यक्रम जाहीर
बिलकुल, खरं तर आज सुप्रीम कोर्टामध्ये घाणाघाती युक्तिवाद झालेला आहे, कारण याचिकाकर्ते तर्फे विकास सिंग यांनी अतिशय अग्रेसिव्हपणे मुद्दे मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये सांगितले त्यांनी की राज्य सरकार नेहमी वेळ का मागून घेतं, निवडणूक आयोग नेमकं तारीख का मागतं आणि हे वारंवार होतंय. अगोदर तीन दिवस, नंतर सात दिवस, आता आणखीन वेळ मागितला जातोय आणि ही सुनावणी आता शुक्रवारवर ढकलण्यात आलेली आहे. पहिला मुद्दा म्हणजे की महाराष्ट्राच्या आणि आपल्या एनडीटीव्हीच्या प्रेक्षकांसाठी शुक्रवारी दुपारी बारा वाजता ही तारीख जी असणार आहे आणि वेळ जी असणार आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण याचा परिणाम जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकावर होणार आहे. केवळ जिल्हा परिषदा आणि महापालिकाच नव्हे तर आता ऑनगोईंग ज्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे त्या नगरपालिका आणि नगर परिषदा यांच्यावर सुद्धा या आदेशाचा परिणाम होणार आहे. कोर्टाने हे सांगितलेलं आहे की निवडणुका आता नगरपालिकेच्या आणि नगर परिषदेच्या ज्या सुरू आहेत त्याच्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही, परंतु ज्या ठिकाणी आरक्षण हे क्रॉस झालेलं आहे, साधारणतः सत्तावीस ठिकाणी पन्नास टक्क्यापेक्षा पुढे आरक्षण गेलेलं आहे, त्या ठिकाणावर मात्र परिणाम होणार आहे. आणि कदाचित कोर्ट हे सांगू शकतं ज्या सध्या चालू निवड निवडणुका आहेत त्यामध्ये बदल करणं किंवा पुन्हा त्या ठिकाणी निवडणुका घेणं किंवा प्रक्रिया पुन्हा एकदा पार पाडणं या संदर्भाचा हा आदेश जो आहे तो देऊ शकतो. त्यामुळे आता ज्या निवडणुका सुरू आहेत त्या संदर्भामध्ये कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे निवडणुका सुरू राहतील, प्रक्रिया सुरू राहील, परंतु आदेश जो देईल कोर्ट शुक्रवारी तो या निवडणुकीला बांधील राहणार आहे, कारण दोन तारखेला मतदान आहे, त्याच्या अगोदर कोर्ट हे महत्वाचा आदेश देऊ शकतं. त्यामुळे हा पहिला मुद्दा आहे नगरपालिका नगर परिषदाच्या आता सुरू असलेल्या निवडणुकीसाठी. दुसरा मुद्दा कोणता राहतोय तर येत्या जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आरक्षणाची मर्यादा जी आहे ती पन्नास टक्केपेक्षा ओलांडली गेलेली आहे. विकास सिंग यांचं म्हणणं आहे, जे की विकास गवळी यांचे ते वकील आहेत, त्यांचं म्हणणं आहे की साधारणतः एकशे सत्तावन्न ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदा पण आहेत, महापालिका पण आहेत दोन, आणि त्याचबरोबर नगरपालिका परिषद आणि नगरपालिका पण आहेत. तर या ठिकाणी पुन्हा नव्यानं प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. परंतु आता सुप आता सुप्रीम कोर्ट शुक्रवारी हे स्पष्ट करणार आहे की जिल्हा परिषदा महापालिकाच्या संदर्भामध्ये कोणता निर्णय घेतला जातोय, परंतु राज्य सरकारने वेळ मागितलेली आहे, त्याचबरोबर निवडणूक आयोगाने सुद्धा वेळ मागितलेला आहे. राज्य सरकारने निवडणूक आयोग म्हटलेला आहे की आम्हाला डेटा द्यावा लागेल, कारण निवडणूक आयोगाने सांगितलं केवळ सत्तावन्न ठिकाणीच ही मर्यादा ओलांडली गेलेली आहे, तर याचिकाकर्ता म्हणतात की एकशे सत्तावन्न ठिकाणी ही मर्यादा ओलांडली गेलेली आहे. त्यामुळे आकडेवारीमध्ये बदल दिसतोय. तर या संपूर्ण आकडेवारी जी आहे ती सर्वांनाच आता शुक्रवारी समोर सुप्रीम कोर्टाच्या समोर मांडली जाणार आहे आणि त्यानंतर सुप्रीम कोर्ट जो आहे तो निर्णय घेईल. आता तिसरा मुद्दा आणखी याच्यामध्ये येतोय की जिथे आरक्षण जे आहे ते एक्सीड का झालेलं आहे, आपल्या प्रेक्षकांसाठी सोप्या भाषेमध्ये सांगतो.
हम्म
काही ठिकाणी एस सी आणि एस टीचं संविधानिक आरक्षण दिलं गेलेलं आहे, परंतु त्यामध्ये जर ओबीसीचं सत्तावीस टक्के जर आरक्षण ऍड केलं तर ते जातं पन्नास टक्केच्या वर. कारण आतापर्यंत आरक्षण कसं चालत आलेलं आहे, ज्या ठिकाणी ट्रायबल एरिया जिथं एस टी एस सी आणि एस टीचं पॉप्युलेशन जास्त आहे तिथं त्या पॉप्युलेशननुसार आरक्षण आहे. मग ते समजा की एखादं उदाहरण घेऊ आपण, तिथं जर पस्तीस टक्के किंवा चाळीस टक्के जर आरक्षण असेल आणि त्यामध्ये जर ओबीसीचं जर सत्तावीस टक्के टक्के आरक्षण ऍड केलं तर ते आरक्षण आरक्षण जे आहे ते एक्सीड होतं आणि तिथं ओबीसीचं आरक्षण कमी करावं असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. परंतु दुसरे जे याचिकाकर्ते आहेत की मंगेश ससाणे आणि इंदिरा जयसिंग, त्यांचं म्हणणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये एस सी आणि एस टींना जे संविधानानं आरक्षण दिलेलं आहे, लोकसंख्येनुसार तिथं आरक्षण दिले गेलं होतं, तिथं ओबीसीचे सत्तावीस टक्के आरक्षण देता येणार नाही, कारण तसं जर दिलं तर एस सी आणि एस टीचं आरक्षण कमी होईल. त्यामुळे एकीकडे ओबीसीचा आरक्षणाचा टक्का जो आहे तो वाढू शकतो, तर दुसरीकडे एस सी आणि एस टीच्या आरक्षणाचा टक्का जो आहे तो कमी होऊ शकतो. तर यावर सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जिथं हा ग्रे एरिया आहे, जिथं एस सी आणि एस टीचं आरक्षण कमी होते असं वाटू शकतं, त्यासाठी नवीन लार्जर बेंच, संविधानिक बेंच स्थापन करता येऊ शकतं. सुप्रीम कोर्ट त्याचा विचार करता विचार करू शकतो. त्यामुळे या प्रकरणामध्ये नवीन बेंच, लार्जर बेंच हे स्थापन होईल आणि त्यानंतर त्यापुढे ही सुनावणी सुरू होईल. परंतु आता महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं काय आहे, ऑनगोईंग ज्या निवडणुका आहेत त्यावर काय परिणाम होणार?
नक्कीच
तर पहिला मुद्दा, या निवडणुका तशाच सुरू राहतील, परंतु जो निकाल दिला जाणार आहे तो निकाल या निवडणुकीला बांधील असणार आहे. नगरपालिका, नगर परिषदेच्या आणि जिल्हा परिषदेच्या आणि महापालिकेच्या निवडणुका कधी येईल, त्याचं वेळापत्रक कधी असणार आहे, हे संपूर्ण अगोदर सुधार करावा लागणार आहे. याचिकाकर्त्याचं काय म्हणणं आहे की आजार आहे, परंतु आजाराच्या अगोदर खबरदारी घ्यावी लागणार आहे, त्याचा उपचार सुरू करावा लागणार आहे. कारण जर उद्या निवडणुका जर झाल्या आणि त्यामध्ये पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली गेली असेल तर मात्र चार हजार तीनशे ओबीसी उमेदवारांचं पद जे आहे ते धोक्यात येणार आहे. त्यामुळे हे पद धोक्यात येण्याच्या अगोदर तुम्ही उपचार करा आणि अगोदर पूर्ण प्रक्रिया जी आहे तिथं आरक्षण कमी करा आणि ती प्रक्रिया पुन्हा सुरू ठेवा. त्यामुळे आजाराच्या अगोदर खबरदारी घ्या, प्रिकॉशन घ्या, असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. आता ही खबरदारी काय घेतली जाते, प्रिकॉशन काय घेतलं जाते, हे शुक्रवारी दुपारी बारा वाजता स्पष्ट होणार आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राम. तर या संदर्भातला एक ग्राफिक्स आहे, त्यावरती एक नजर टाकणार आहोत की कशा पद्धतीनं सध्या कोर्टानं ही संपूर्ण सुनावणी जी आहे ती पुढे ढकललेली आहे. काय झालं नेमकं सर्वोच्च न्यायालयात? आरक्षण मर्यादा ओलांडता येत नाही असं याचिकाकर्त्यांचे वकील म्हणाले. त्यानंतर ट्रिपल टेस्ट घ्यावी लागते असंही त्यांनी म्हटलं. राज्य सरकारला फक्त तारीख हवी असते, सुनावणी नको असते असंही याचिकाकर्त्यांनी म्हटलंय. तर ॲडव्होकेट तुषार मेहता जे अर्थातच सरकारी वकील आहेत ते म्हणाले ही सुनावणी गुरुवारी घ्यावी. कोर्टाच्या समाधानासाठी आम्ही डेटा गोळा करतोय असेही ॲडव्होकेट तुषार मेहतांनी म्हटलंय. नगरपंचायतीचा निकाल दोन डिसेंबरला येणार आहे. तर याचिकाकर्त्यांचे वकील म्हणाले प्रत्येक वेळेला सरकार अशीच तारीख मागत राहतं. तर सरन्यायाधीश म्हणाले पुढील तारखेपर्यंत कोणत्याही निवडणुका जाहीर करू नका. तसंच राज्य सरकारचे वकील म्हणाले सत्तावन्न जागांवर नगरपालिका नगरपरिषद आरक्षण मर्यादा पार पडलेली आहे. याचिकाकर्त्यांचे वकील म्हणाले पन्नास टक्के ही आरक्षणाची लक्ष्मण रेषा आहे ती ओलांडता येणार नाही. तर एकशे सत्तावन्न ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली जातीये. यावर सर्वोच्च न्यायालय म्हणाले आम्ही सध्या कोणतेही महत्त्वाचे निर्देश देत नाहीये, पण लोकशाहीच्या प्रक्रियेचं आणि नियमांचं पालन केलंच पाहिजे. त्यामुळे अशा स्वरूपाचा युक्तिवाद हा आज कोर्टात पार पडलाय.